मुंबई महानगर प्रदेशाच्या मध्यभागी आणि आसपासच्या शहरी स्थानिक संस्थांशी उत्तम कनेक्टिव्हिटी असलेले दि बा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ विद्यमान छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरील गर्दी कमी करेल. हे विमानतळ केवळ मुंबई महानगर प्रदेशातील प्रवासी आणि मालवाहतुकीची मागणी पूर्ण करण्यास मदत करेल असे नाही, तर मुंबई, नवी मुंबई आणि उर्वरित मुंबई महानगर प्रदेशातील लोकांसाठी प्रादेशिक आर्थिक वाढ, व्यवसायाच्या संधी, रोजगार आणि सुरळीत प्रवास अनुभवाला चालना देईल. तसेच येत्या आठ ऑक्टोबर रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या विमानतळाचे उद्घाटन होईल, अशी माहिती सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल यांनी शनिवारी बेलापूर येथे झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. यावेळी सहव्यवस्थापकीय संचालक गणेश देशमुख यांच्यासह पत्रकार उपस्थित होते. यावेळी त्यांनी पुढे सांगितले की रोजगार निर्मिती ही विमानतळाची एक प्रमुख विशेषता आहे. या प्रकल्पामुळे बांधकामादरम्यान हजारो रोजगार निर्माण झाले आहेत. त्यामुळे लाखो प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार संधी निर्माण होतील. विशेषतः रायगड, ठाणे, कोकण आणि संपूर्ण महाराष्ट्रातील तरुणांना याचा फायदा होईल अशी अपेक्षा आहे.
नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट येत आहे हे आपण सर्वांना माहीत आहे. आणि सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी अशी आहे की आठ तारीखला माननीय पंतप्रधान महोदय याच्या फेस वनच्या इनॉग्रेशन या ठिकाणी करणार आहे. आपल्याकडे ते दोन वाजता चाळीस मिनिटाला येईल आणि जवळजवळ दोन तास आपल्याकडे ते एअरपोर्टला राहणारच आहे. त्यामध्ये टर्मिनलची पाहणी, वेगवेगळ्या ठिकाणाची आणि त्याच्यानंतर आपण ते पब्लिक मीटिंगसुद्धा या ठिकाणी होणारच आहे. एअरपोर्टबद्दल सांगायच्या, हा एअरपोर्ट अकराशे साठ हेक्टेअर जमीनवर आहे. त्या ठिकाणी चार टर्मिनल आहे. त्यापैकी पहिल्या टर्मिनलचं काम झालेलं आहे. ह्या टोटल जर याची क्षमता बघितली तरी नब्बे मिलियन पॅसेंजर पर एनम म्हणजे नऊ करोड प्रवाशांची क्षमता आहे आणि three point two five million metric ton म्हणजे दशलक्ष मेट्रिक टन तेवढे कार्गोची क्षमता आहे. त्यापैकी फेस वनमध्ये वीस मिलियन पॅसेंजर पर एनम म्हणजे दोन करोड क्षमता आणि पॉईंट एट दशलक्ष मेट्रिक टन कार्गोची क्षमताच्या या ठिकाणी आपण कंप्लीट केलं असून माननीय पंतप्रधान उद्घाटन करणार आहे. यामध्ये आपला दोन रनवे आहे, सदतीसशे मीटरची रनवेची लेंथ आहे आणि ते हायेस्ट आहे आणि यामध्ये कोणताही प्लेन लँड करू शकेल. म्हणजे सर्वात मोठा आजच्या काळात जो एट थ्री एट्टी असतो तेही सुद्धा लँड करू शकेल. एकूण दोन रनवेपैकी एक रनवेचे काम पूर्ण झालेलेच आहे. आपला टर्मिनल वनची क्षमता वीस मिलियन पॅसेंजर पर एनम ते कंप्लीट झाली. त्याच्यानंतर पुढचा जो टर्मिनल टू असणार त्याच्या तीस मिलियन पॅसेंजर पर एनम असणार, त्याच्या टर्मिनल थ्रीची कॅपॅसिटी ट्वेंटी मिलियन पॅसेंजर असणार, त्याच्यानंतर चौथ्याची ट्वेंटी मिलियन पॅसेंजर असणार. हा महामुंबईचा दुसरा एअरपोर्ट असून याची क्षमता अस अस्तित्वात असलेले छत्रपती शिवाजी इंटरनॅशनलपेक्षा जवळजवळ दुप्पट आहेत. तो म्हणजे हा महामुंबई आपल्याला जगामध्ये एव्हिएशन हब असणार, कारण दोघी एअरपोर्ट मिळून तर टोटल क्षमता एकशे पन्नास मिलियन पॅसेंजर पर एनम याची असणारच आहे. तो म्हणजे हे महामुंबईसाठी, आपण सर्वांसाठी, महाराष्ट्रासाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे की आपण हा एअरपोर्टच्या ज्याच्या वर्षानुवर्ष आपण आतुर पाहत होतो, ती वाट पाहत होतो आतुरतेने, त्याच्या या ठिकाणी उद्घाटन होत आहे. याचे जर वैशिष्ट्य बघितले तरी यामध्ये सर्वात मोठं वैशिष्ट्य असं आहे की त्यामध्ये ए पी एम म्हणजे ऑटोमेटेड पीपल मूव्हर्स. याचा अर्थ असंच आहे की सर्व टर्मिनल एकमेकाने अंडरग्राऊंड ए पी एमले जोडणे जाणारच आहे. म्हणजे स्पष्ट शब्दात सांगायचे असेल की जर आपली फ्लाईट टी फोर नाही असेल तरी तुम्हाला टी वनलाही चेक इन करता येऊ शकेल आणि टी वन ते टी फोर ए पी एमच्या माध्यमातून तुम्ही जाऊ शकेल. आताची परिस्थितीमध्ये मुंबईमध्ये जर आपली फ्लाईट टी वनवर असेल तर टी वनला जावा लागतो. चुकीने जर आपण टी टूला गेलो तरी टी टूवर परत उतरून आपली गाडी, टॅक्सी, शटल घेऊन आपल्याला असं यावं लागणारच आहे. पण यामध्ये असं नाही, ते एकमेकाला जोडले जाणार असून तुम्हाला कुठल्याही टर्मिनलवरून चेक इन या ठिकाणी करता येईल. एन्व्हायरमेंट फ्रेंडली होण्यासाठी जो जगामध्ये सर्वांनी निर्धार घेतला आहे की आपल्याला सस्टेनेबल एव्हिएशन फ्यूल या ठिकाणी करायचे आहे, त्या ठिकाणी सुद्धा स्टोरेजची सुविधा या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. सत्तेचाळीस मेगावॉट सौर ऊर्जा या ठिकाणी जनरेट होणारच आहे. जवळजवळ त्याच्या एक सत्तर ते अस्सी टक्के म्हणजे आपल्याला जो एअरपोर्टला लागणारी जो पॉवर आहे ते या सौर ऊर्जाच्या माध्यमातून हे कंप्लीट होणारच आहे. आणि त्याच्यासोबत हंड्रेड पर्सेंट या ठिकाणी ई व्ही बसेसची सुविधा होत असून पूर्ण ग्रीन एअरपोर्ट म्हणजे एन्व्हायरमेंट फ्रेंडली असून जो आपला जगाच्या आणि भारत देशाचं लक्ष आहे की आपल्याला झिरो नेट कार्बनसाठी जायचं आहे, त्यामध्ये हा मोठ्या प्रमाणावर सहभागी होणारच आहोत. आणि हा airport one of the most efficient एअरपोर्टसारखा या ठिकाणी असणारच आहे. कनेक्टिव्हिटीबद्दल जर म्हणायचे असेल तर आपल्याला आजची परिस्थितीमध्ये आपण अटल सेतूच्या नंतर आपण उलवे कोस्टल रोडचे या ठिकाणी काम सुरू केले, पण तोपर्यंत आपण आमरा मार्गला जोडून आपण हाफ क्लोवर लीफचे काम केलेले असून तेही सुद्धा कंप्लीट झालेले आहे. त्यामुळे आमरा मार्गवरून आपल्याला डायरेक्ट कनेक्टिव्हिटी या ठिकाणी मिळणारच आहे. पुढचे पाच ते सहा महिन्यामध्ये आपला उलवे कोस्टल रोडचं काम कंप्लीट होऊन अटल सेतूवरून येणारे लोकांना म्हणजे डायरेक्ट उलवे कोस्टल रोडला जाईल. मग अटल सेतूने यायच्या, उलवे कोस्टल रोड लेफ्ट घ्यायच्या, सहा मिनिटामध्ये हे एलिव्हेटेड जो कोस्टल रोड आहे त्यामध्ये सहा मिनिटामध्ये ते एअरपोर्टपर्यंत पोहोचेल. म्हणजे आजच्या लोकांकडे मुंबईमध्ये ऑप्शन असणारच आहे की आपल्याला या एअरपोर्टला जायचं की त्या एअरपोर्टला जायचं, तेवढे आपण या ठिकाणी सुविधा दळणवळणाची सुविधा केली.
त्याच्यासोबत आपण ठाणे मुंबई इंटरनॅशनल ठाणे मुंबई एअरपोर्ट रोडच्याही सुद्धा काम या ठिक ठाणे नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टच्याही काम या ठिकाणी हाती घेतलं. त्याला कॅबिनेटची नुकता मंजुरी सहा हजार तीनशे कोटीची आहे, त्याला कॅबिनेटची नुकती मंजुरी मिळालेली आहे. त्याचे काही दिवसामध्ये आपण आता एक मला वाटतं एक पंधरा दिवसामध्ये त्याचे आपल्याला टेंडर काढता येईल. त्याच्यासोबत गोल्ड लाईन म्हणजे मेट्रो एट जो की एक्झिस्टिंग छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल एअरपोर्ट आणि नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टला जोडणारी जो लाईन आहे त्याच्याही D P R D P R already शासनाकडे पाठवण्यात आलेला आहे. मला वाटतं एक दोन आठवड्यामध्ये कॅबिनेटला जाऊन त्याला मंजुरी मिळेल. म्हणजे जरी ही एक्झिस्टिंग लाईन दोन एअर जरी ही लाईन मेट्रो एट दोन एअरपोर्टला जोडणारी असली तरी यामध्ये एक्झिस्टिंग असलेली line two B seven A म्हणजे टू बी आपल्याला ते मन दहिसरपासून येतात आणि काही डी एन नगरपासून येतात किंवा तुमची लाईन थ्री आहे जो एक्वा लाईन आहे, त्याच्यानंतर आपली लाईन फोर जो वडाला टू कासरवाडी आहे, त्याच्यानंतर लाईन वन आहे जो आपला कलोजा कल्याणची सुरू होत आहे, हे सर्व लाईन त्यामध्ये जोडणारी आहे. म्हणजे मुंबईच्या विविध भागातून या एअरपोर्टला येण्यासाठी आपल्याला तेवढी सुविधा मिळेल. हा निश्चितच यामध्ये थोडा चार तीन चार वर्षाचा आपल्याला वेळ आहेतच. त्याच्यासोबत आपला हा ट्रूली मल्टीमोडल एअरपोर्ट असा असणारच आहे, कारण हे मेट्रो, सबर्बन, एक्सप्रेसवे, हायवे हिने जोडणारच आहे आणि त्याच्यासोबत सर्वात महत्त्वाचा हा देशाचा पहिला मल्टीमोडल एअरपोर्ट ट्रूली सेन्समध्ये ज्यामध्ये भविष्यामध्ये भविष्यात आता पुढच्या टप्प्यामध्ये वॉटर टॅक्सीची सुद्धा सुविधा उपलब्ध होणारच आहे. आपला तारघर क्रीकला म्हणजे आपण या ठिकाणी डी पी आरचं काम चालू आहे आणि त्याच्यानंतर इथून वेगवेगळ्या ठिकाणी त्यामध्ये म्हणजे त्याच्यासोबत आपला गेटवे ऑफ इंडिया आणि या ठिकाणी रेडिओ क्लबची जेटी आहे त्या ठिकाणी सुद्धा आपण वॉटर टॅक्सीची सुविधा चालू असेल. आणि याच्यासोबतही महत्त्वाच्या की त्या ठिकाणी चेक इनची सुविधा उपलब्ध असेल. वॉटर टॅक्सी सुरू झाल्याच्या नंतर रेडिओ जेटीपासून रेडिओ जेटीला लोकांना त्यांच्या लगेच चेक इन करता येऊ शकेल डायरेक्ट आणि त्याच्यानंतर इथे येऊ शकेल. इव्हन जो आपले मेट्रो स्टेशन या ठिकाणी येणारच आहे ते मेट्रो स्टेशनलाही सुद्धा आपण ते लगेच चेक इनची या ठिकाणी सुविधा देण्यात येणारच आहोत. जर याच्या आता हा डबल या हा महामुंबईमध्ये म्हणजे एक अर्बनमध्ये हा पहिला असा मल्टी मला डबल एअरपोर्ट असणारा हा पहिला शहर असणारच आहे, ज्याला आपण म्हणतो India's first urban multi airport system, की ज्या ठिकाणी दोन दोन एअरपोर्ट असणारच आहे आणि आम्ही जगाची श्रेणीमध्ये आपण आपलं नाव अजून लौकिक होईल असं सारखं या ठिकाणी परिस्थिती आहे. जर याच्या जगाचे कुठल्याही एअरपोर्टची तुलना केली तर हा लंडनचे हिथ्रो एअरपोर्टसारखाच आहे, बलकी त्यापेक्षा आपली कॅपॅसिटी थोडी जास्त आहे. म्हणजे आपल्याकडे एरिया अकराशे साठ हेक्टेअर आहे, तिकडच्या एरिया बाराशे सत्तावीस हेक्टेअर आहे, त्यांच्याकडेही दोन रनवे आहे, आमच्याकडेही दोन रनवे आहे, त्यांचे टर्मिनल पाच आहे, आमचे टर्मिनल चार आहे, त्यांची capacity eighty five M P P एपर्यंत पोहोचलेली आहे आणि आमची capacity ninety M P P एपर्यंतच आहे. आता पुढच्या जो टर्मिनलचं काम असणार, आता आपण हे कंप्लीट झाल्याच्या नंतर हा म्हणजे आता पुढच्या टर्मिनलचंही काम आपण लवकरच हाती घेणारच आहे आणि ते दोन हजार उनतीसपर्यंत आपल्याला कंप्लीट करण्याचं या ठिकाणी मानस आहे.
आता टेक्नॉलॉजीबद्दल जर म्हणायचं की या ठिकाणी कुठली टेक्नॉलॉजी असणार आणि काय असणारच आहे, त्यामध्ये एक तो आपला जो वन ॲप आहे जो आपण ते कन्सेशनरमार्फत या ठिकाणी अदानीमार्फत डेव्हलप करतो, त्याच्या माध्यमातून आपल्याला end to end baggage tracking, म्हणजे आपला बॅगेज कन्व्हेअर बेल्टला गेला हे आपल्याला मोबाईलवर कडून कळेल. त्याच्यानंतर तुम्हाला लोडिंग झाला का त्या विमानामध्ये किंवा कुठे काही अडचणीचे आहे ते आपल्याला कळेल आणि लीस्ट बॅगेज हँडलिंग टाईम होईल असं सारखं आपण या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. त्याच्यासोबत आपण एअरपोर्टच्या आतील आपण डिजिटल आर्ट सिस्टम, म्हणजे त्यामध्ये महाराष्ट्राची संस्कृती किंवा देशाची संस्कृती त्या त्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून डिजिटल आर्टच्या माध्यमातून आपण या ठिकाणी दाखवली जाणारच आहे. त्याच्यासोबत आपला जो पार्किंगची सुविधा आहे चौदाशे व्हेकल्सची, तेही ॲप बेस्ड पार्किंग असणारच आहे. कोणाला सुरुवातीलाही म्हणजे ॲप बेस्ड पार्किंगचे स्लॉट घेता येईल, जेणेकरून लास्ट मिनिटाला आपल्याला कसलाही प्रॉब्लेम येणार नाही. आणि त्याच्यासोबत अजून महत्त्वाचा की आपण A I based queue management system, म्हणजे सपोज आपल्याला एअरपोर्टला गर्दी खूप आली, बरेचसे लोक पॅसेंजर आहे, त्याला भरपूर चार पाच क्यू आहे, व्हिडिओज असणार, ए I based ते अनालिटिक्स असणारच आहे. त्याच्या अनुषंगाने कोणती क्यू अजून जर अजून वाढवायची किंवा कमी करायची आहे तो व्हिडिओ अनालिटिक्स बेस्डवर म्हणजे रिअल टाईम बेसिसवर हा व्हिडिओ अनालिटिक्स आपल्याला इन्फॉर्मेशन देणारच आहे. त्याच्या हिशोबाने आपण या ठिकाणी करणारच आहे. महामुंबईची जर या ठिकाणी गरज भासली तरी आपला एक जो आपण जो डी पी आर तयार केलेला होता त्याच्याप्रमाणे शंभर एम पी पी एचची आपल्याला दोन हजार तीसपर्यंत गरज आहे आणि एकशे पन्नास एम पी पी ए तेवढे आपले प्रवासी होतील ते दोन हजार चाळीसपर्यंतची गरज आहे. ही गोष्ट विचारात घेऊन आपण या ठिकाणी नियोजन केलं आणि त्या हिशोबाने आमचे काम या ठिकाणी कंप्लीट होत आहे. टोटल जर एअरकोप एअरक्राफ्टचे पार्किंग जर बघितला, पूर्ण कंप्लीट झाल्या चौघी टर्मिनल जर आल्याच्या नंतर जवळजवळ तीनशे पन्नास एअरक्राफ्ट या ठिकाणी पार्किंग होतील. त्यामध्ये तुमचे एकशे अडतीस कॉन्टॅक्ट स्टँड जो की एरोब्रिजने असणार, त्याच्यासोबत एकशे आठ सेवन रिमोट स्टँड, त्याच्यासोबत ninety three general aviation aircraft म्हणजे त्या ठिकाणी जनरल एव्हिएशन टर्मिनल असणारच आहे ते आहे आणि टेन कार्गोचे असं थ्री फॉर्टी एटची या ठिकाणी सुविधा आपल्याकडे असणारच आहे. आतापर्यंत याच्यावर जर एकूण खर्च जर बघितला तर जवळजवळ उन्नीस हजार सहाशे सत्तेचाळीस कोटीचा आपण या टर्म या पहिल्या टप्प्याचा खर्च आहे. एकूण चार टर्मिनलमध्ये एक जवळजवळ एक लाख कोटीपर्यंत या ठिकाणी खर्च होईल. आज रोजी किमान पंधरा ते पंधरा हजाराच्या दरम्यान रोजगार निर्मिती पूर्ण कंप्लीट झाल्याच्या नंतर एक लाखपेक्षाही जास्त लोकांना रोजगार निर्मिती होईल या ठिकाणी असं सारखं आपण नियोजन केलेलंच आहे. मला वाटतो की आपल्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. आपण या ठिकाणी आपण फार आतुरतेने याची वाट बघत होतो. माननीय पंतप्रधान मोदी यांनी दौरा निश्चित केलेला आहे आणि त्यासोबत आपल्याला हे आठ तारीखला आपल्याला एअरपोर्टचं उद्घाटन करणार आहे.